अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, शास्त्रानुसार धर्मशास्त्रानुसार काही झोपण्याचे नियम आहेत जे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काही काही आपल्या आपण आपल्या आयुष्यामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्यांच्याकडे आपण जास्त महत्त्व देत नाही, लक्ष देत नाही, पण त्या छोट्या गोष्टी त्या छोट्या मोठ्या गोष्टीच आपल्या आयुष्यावर विपरीत परिणाम करतात, नकारात्मक क परिणाम करत असतात आणि अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. तर बघा, शास्त्रानुसार झोपण्याचे देखील काही नियम आहेत आणि ते नियम जर आपण पाळले तर अर्थात आपल्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक आणि चांगला परिणाम होणार आहे. तर बघा, कोणत्या दिशेला डोके करून झोपल्याने आपली आर्थिक प्रगती होईल किंवा कोणत्या जे पण मुलं अभ्यास करतात, शिक्षण घेतात त्यांनी कोणत्या दिशेला डोकं डोकं करून झोपावं जेणेकरून त्यांचं त्या ते जे पण अभ्यास करतायत, शिक्षण घेत आहेत त्यांच्या शिक्षणात प्रगती होईल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील. तर या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर धर्मशास्त्रानुसार झोपण्याचा पहिला नियम कोणता आहे तर सुनसान घरात, ओसाड घरात किंवा तुटलेल्या घरात कधीही झोपू नये. बघा, कधी कधी काय होतं, आपण म्हणजे पडलेलं घर असतं किंवा तुटलेल्या भिंती असतात, त्या घरातच आपण राहत असतो, झोपत असतो. पण अशा तुटलेल्या भिंती, अर्धवट असलेल्या घरात कधीही झोपू नये. त्यानंतर देवाच्या मंदिरामध्ये, स्मशानभूमीमध्ये कधीही झोपू नये. बघा, स्मशानभूमी सॉरी देवाचं मंदिर हे पवित्र मानलं जातं. अर्थात आपण तिथं देवाच्या दर्शनासाठी जातो, तिथं सेवेसाठी जात असतो. कधी कधी काही लोक आपण बघतो देखील की तिथं झोप झोपा काढतात किंवा झोपलेल्या असतात, पण शास्त्रानुसार पूर्ण ते चुकीचं आहे. देवाच्या मंदिरात आणि स्मशानभूमीमध्ये कधीही झोपू नये. त्यानंतर बघा, कधी कधी आपल्याला सवय असते की एखादा व्यक्ती झोपलेला आहे, त्याला एकदम असं खडबडून उठवतो आपण, म्हणजे तो झोपलेला व्यक्ती एकदम घाबरून उठतो, काय झालं काय झालं. तर असं अजिबात करू नये. झोपलेल्या व्यक्तीला एकदम असं खाडकन किंवा तो घाबरेल अशा स्थितीमध्ये कधीही उठवू नये. हळूवारपणे त्याला उठवा. उठतच नसेल तर त्याच्या अंगावरती पाणी शिंपडा, पण असं एकदम तो घाबरेल असं कधीही त्या झोपलेल्या व्यक्तीला उठवू नका. त्यानंतर विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल बराच काळ जर झोपत असेल तर त्यांना जागं केलं पाहिजे असं चाणक्यनीती सांगते. त्यानंतरचा कोणता नियम आहे बघा, आता हल्लीचं राहणीमानच असं झालेलं आहे की बघा, आपल्या आयुष्यात अनेक केमिकलयुक्त पदार्थ आपण खात असतो आणि आपण सतत आजारी पडत असतो. निरोगी आयुष्य, हेल्दी आयुष्य आता आत्ता अर्थात आपल्याला आयुष्यात म्हणजे आपण जगत नाही किंवा जर आपल्याला निरोगी आणि हेल्दी आयुष्य जगायचं असेल तर आपण सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा झोपेचा आणि लवकर उठण्याचा नियम आहे. त्यानंतर संपूर्ण अंधार करून कधीही झोपू नये. बघा, कधी कधी काही लोक असे असतात ना की त्यांना म्हणजे म्हणजे ते कुठे पण झोपू, पण पूर्ण अंधार करून ते म्हणजे झोपतात आणि थोडासा उजेडसुद्धा त्यांना सहन होत नाही, ते लगेच म्हणतात मला झोप लागत नाही, पूर्ण अंधार करा. तर असे लोक पण असतात, पण हे पूर्ण शास्त्रानुसार चुकीचं आहे.
जर मोठा लाईट जर तुम्हाला चालत नसेल तर एखादा झिरो बल्ब लावा किंवा एखादा छोटी छोटा पण बल्ब असतो तो लावा, पण पूर्ण अंधार करून कधीही झोपू नका. त्यानंतर मुख्य दरवाजाकडे कधीही पाय करून झोपू नये. बघा, आपला मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा महत्त्वाचा पार्ट असतो. माता लक्ष्मी त्या तिथून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून आपण मुख्य दरवाजाकडे पाय करून कधीही झोपू नये. त्यानंतर ओले पाय करून कधीही झोपू नये. पाय नेहमी पहिल्यांदा स्वच्छ करावे, कोरडे करावे आणि मग झोपावे. बघा, आपण संध्याकाळी जेवण वगैरे करतो, हातपाय स्वच्छ धुतो आणि ते कोरडे न करताच आपण अंथरुणावरती जातो आणि डायरेक्ट झोपतो, पण असं करू नये. बघा, पाय स्वच्छ धुवा, अर्थात धुतले पाहिजेत. पाय स्वच्छ धुवून, हातपाय स्वच्छ धुवून आपण झोपलं पाहिजे, पण ते आधी कोरडे करा आणि मग झोपा. असं केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असं म्हटलं जातं. त्यानंतर तुटलेल्या खाटेवर कधीही झोपू नये. बघा, एका एखादा म्हणजे बेड असतो किंवा कॉट असतो, त्याचा एक पाय मोडलेला आहे किंवा कुठून तरी तो असा निखळलेला आहे, तर अशा कॉटवर किंवा बेडवर तुम्ही अजिबात झोपू नका. त्यानंतर उष्ट्या तोंडाने कधीही झोपू नये. बघा, आपण काहीतरी खातो आणि डायरेक्ट म्हणजे आपण जेवण जेवतो किंवा जेवल्यानंतर काहीतरी एखादा पदार्थ खातो, त्यानंतर डायरेक्ट आपण लगेच झोपायला जातो, पण असं कधीही करू नये. उष्ट्या तोंडाने कधीही झोपू नये. तुम्ही तो पदार्थ खाल्ल्यानंतर पाणी प्या किंवा चूळ भरा आणि मगच झोपायला जा. त्यानंतर नग्न अवस्थेत कधीही झोपू नये. बघा, सगळ्यात महत्त्वाचा हा नियम आहे. ज्यावेळी आपण म्हणजे बघा नग्न अवस्थेत झोपलेलं म्हणजे कधीच झोपू नये, कारण त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण की जो पण व्यक्ती नग्न अवस्थेत झोपतो त्याला प्रखर पितृदोष लागतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि पितृदोष लागला की अर्थात आपल्याला अनेक अडचणींना, मोठ्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये विवाह न होणं किंवा मूलबाळ न होणं किंवा अनेक अनेक बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे नग्न अवस्थेत कधीही झोपू नये. त्यानंतर पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्याप्राप्ती, शिक्षणात प्रगती होते असं म्हटलं जातं. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा नियम, जे पण लोक शिक्षण म्हणजे मुलं मुली शिक्षण घेत आहेत, अभ्यास करत आहेत, त्यांनी आवर्जून पूर्वेकडे डोके करून झोपावं, जेणेकरून केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील किंवा शिक्षणात प्रगती होईल, अभ्यासामध्ये प्रगती होईल. त्यानंतर पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते असं म्हटलं जातं. कधी कधी असं आपल्याला होतं की बघा, आपल्याला कोणतंच टेन्शन नसतं, काय काळजी नसते, पण एक रुखरुख लागलेली असते, एक मनात भीती असते, म्हणजे कायच आपल्याला टेन्शन नसतं, काय नसतं, पण एक हुरहुर अशी म्हणजे काळजी लागलेली असते. तर तुम्ही ही चूक करत असाल म्हणजे पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता म्हणजे उगीचच तीव्र चिंता आपल्याला लागत राहते, कशाची लागत राहते ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं, पण एक काळजी हुरहुर आपल्याला रा लागते. सो पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता लागते असं म्हटलं जातं. म्हणून पश्चिमेकडे डोके करून कधीही झोपू नये. त्यानंतर उत्तरेकडे डोके करून झोपल्यास सतत तोटा आणि मृत्यूचं भय आपल्याला राहतं असं म्हटलं जातं. तर उत्तरेकडे झोपल्यास बघा कधी कधी आपल्याला अनेक विनाकारण तोटे आपल्याला सहन करावे लागतात.
तर त्याचं मुख्य कारण हे देखील असू शकतं की तुम्ही उत्तरेकडे तर डोके करून झोपत नाही आहे ना, तर असं करत असाल तर आजपासून ही चूक करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आर्थिक म्हणजे आ व्यवसायात किंवा आयुष्यात आर्थिक तोटा सहन करावा लागू नये किंवा मृत्यूचं भय तुम्हाला वाटू नये, यासाठी तुम्ही उत्तरेकडे डोके करून अजिबात झोपू नका किंवा कोणीच झोपलं नाही पाहिजे. त्यानंतर फक्त दक्षिण दिशेला तोंड करून झोपल्याने संपत्ती आणि आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. तर अर्थात आपल्या सगळ्यांना वाटत असतं की लक्ष्मी माता लक्ष्मी आपल्या घरात राहावी, अखंड टिकावी. तर दक्षिणेकडे तोंड करून किंवा दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आपल्या आर्थिक प्रगती होते, आपल्या संपत्तीत वाढ होते असं म्हटलं जातं. त्यानंतर दिवसा कधीही झोपू नये. का बर बरेच लोक जे असतात की दिवसा झोपतात. अर्थात तुम्हाला एखादी गोळी वगैरे चालू असेल, बी पी शुगर, तर तुम्ही एखादी गोळी म्हणजे ती गोळी खाऊन डुलकी वगैरे काढली तर चालेल. पण काही लोक असे असतात जे चार चार पाच पाच तास दिवसभर झोपतात, तर हे पूर्ण चुकीचं आहे. त्यानंतर सूर्यास्ताच्या वेळी नेहमी झोप झोपलेला माणूस नेहमी गरीब राहतो असं म्हटलं जातं. बघा, सूर्यास्ताच्या नंतर म्हणजे अर्थात तिन्ही संध्येला माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण आपल्या घरात झोपा काढत असू तर अर्थात माता लक्ष्मी कधीही आपल्या घरात येणार नाही आणि अर्थात आपल्याला अनेक आर्थिक अडचणींना सामोरं जावे लागेल, गरिबी आपल्याला सहन करावी लागेल. म्हणून सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम कोणता बघा, सूर्यास्तानंतर तीन तासांनी आपण झोपलं पाहिजे. म्हणजे कधी लाईक म्हणजे साडे आ सॉरी साडेनऊ वाजता, नऊ वाजता किंवा दहा वाजता सूर्यास्तानंतर तीन तासांनी आपण झोपले पाहिजे. म्हणजेच काय, थोडक्यात लवकर झोपा आणि लवकर उठा हा महत्त्वाचा नियम आहे झोपण्याचा. त्यानंतर डाव्या कुशीवर झोपणं हे खूप आरोग्यदायी मानलं जातं. त्यानंतर <clears throat> बघा, यम आणि दुष्ट देवतांचं निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नये. यामुळे कानामध्ये अशुभ हवा जाते आणि मेंदूमधील रक्तभिसरण संस्था जी असते ती कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते, म्हणून आणि त्यामुळे बरेच रो रोग आपल्याला लागू शकतात. म्हणून दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नये. बघा, जर तुम्ही दक्षिण दिशेला पाय करून झोपत असाल तर अनेक रोग तुम्हाला जडण्याची शक्यता असते किंवा तुमची स्मरणशक्ती कमी होण्याची शक्यता असते. म्हणून शास्त्रानुसार दक्षिण दिशेला पाय करून कधीही झोपू नये. त्यानंतर काही लोके लोक असे असतात बघा जे झोपताना आपल्या हृदयावर हात ठेवतात किंवा पायाची तिडी घालून झोपतात, तर शास्त्रानुसार ते पूर्ण चुकीचं आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने सायंटिफिकलीसुद्धा ते पूर्ण चुकीचं आहे. तर पायावर पाय टाकून किंवा पायाची तिडी टाकून आणि हृदयावर हात ठेवून कधीही झोपू नये.
त्याचबरोबर पलंगावर बसून कधीही जेवण जेवू नये किंवा खाऊ नये असं देखील शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर झोपताना टिळा लावून कधीही झोपू नये. बघा, का काही लोकं असे म्हणजे त्यांना काही ना काही डोक्याला लावायची सवय असते, म्हणजे कोण चंदन लावतं, कोण अष्टगंध लावतं, तर तो टिळा लावून कधीही झोपू नये. अर्थात तुम्ही जर टिळा लावत असाल तर तो झोपण्याआधी स्वच्छ हातपाय धुवा, तोंड स्वच्छ धुवा, तो टिळा स्वच्छ पुसा आणि मग तुम्ही झोपा. त्यानंतर झोपण्याच्या आधी बघा, काही लोकांना सवय असते की झोपण्याच्या आधी ते काहीतरी लिखाण करतात, वाचन करतात आणि लगेच डायरेक्ट झोपतात, पण असं पूर्णपणे हे चुकीचं आहे. ज्यावेळी पण आणि काही लोक असे असतात जे वाचता वाचतात असे तिथेच झोपतात, पण हे पूर्ण चुकीचं आहे. जर तुम्ही एखा झोपण्याच्या आधी काही लिखाण करत असाल, वाचन करत असाल तर तुम्ही झोपण्याच्या आधी वीस मिनटे वाचन करा, त्यानंतर एक पाच दहा मिनटं शांत बसा आणि मग पाच दहा मिनटानंतर झोपा. याने तुमचा नजरदोष कमी होतो, नजरेचे म्हणजे जे पण डोळ्याचे विकार आहेत ते कमी होतात असं म्हटलं जातं. तर असे छोटे मोठे झोपण्याचे शास्त्रामध्ये नियम सांगितलेले आहेत आणि ते सगळ्यांनी आवर्जून पाळले पाहिजेत, जेणेकरून हे नियम जे पाळल्याने आपल्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम त्याचा होईल. सो अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.